मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना असा वितरित करण्यात आला.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला namo shetkari महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता PM किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे की आता बघा namo shetkari योजनांचा निधीचा 8वा हप्ता आज जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आज सकाळपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात namo shetkari योजनांचा बघा 8वा हप्ता आता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी बघा PM किसानचा 21वा हप्ता म्हणजे की प्रत्येकी शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा 2000 रुपये असे प्रमाणे जमा करण्यात आलेले आहे. आता namo shetkari योजनांचा 8वा हप्ता हे सुद्धा बघा 8वा हप्ता आता 2000 रुपये प्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो राज्यातील बघा 93 बघा शेतकरी मित्रांनो 93 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता namo shetkari महासन्मान निधी योजनांचे 2000चा 8वा हप्ता आज जमा होत आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी 2000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. हा निधी थेट त्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, कारण की बघा PM किसान योजनाचा केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून चालवली जाते आणि namo shetkari yojana या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. कालच बघा पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक बँक बघा पत्रकारांना namo shetkari योजनांचा 8वा हप्ता कधी देणार असा प्रश्न विचारला होता आणि बघा पत्रकाराला देवेंद्र फडणवीसने उत्तर दिले. बघा यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आम्ही namo shetkari महासन्मान निधी योजनाचा 8वा हप्ता सोडण्यासाठी बघा 2000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवण्याचं ठरवलेले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या 14 जिल्ह्याची यादी या 12 बँकांना देऊन टाकलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते 14 जिल्हे कोणते आहे व तसेच 12 बँके कोणती आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी हे विस्तार माहिती सांगितलेली आहे. तसेच बघा namo shetkari योजनांचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा सांगितलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना बघा PM किसानचे 2000 रुपये 21व्या हप्त्याचे जमा झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी बँकांना आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजेच की नमोचा 8वा हप्ता आता बघा डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सकाळपासूनच जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा त्यामुळे तुम्ही जर बघा PM किसान योजनांचा 21व्या हप्त्याचे 2000 रुपये बँकेच्या खात्यावरती मिळाले असेल तर तुम्ही आता namo shetkari महासन्मान निधीचा 8वा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचा आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहे तुम्ही नक्की पाहायचं आहे. शेतकरी बांधवांनो बघा, आता डबल खुश होणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचा बघा, PM किसानचे 2000 रुपये आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. आता नमोचे आठवा हप्ता म्हणजे की नमोचा आठवा हप्ता आता सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही आपल्याला माहिती दिली आहे. आज वाटपाचा पहिला दिवस आहे, कारण की आता बघा या 14 जिल्ह्यामध्ये आज पहिल्या दिवशी 2000 बघा 2000 रुपये नमोच्या आठव्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आता सरकारने 2000 कोटी रुपयाचे बघा या 12 महत्त्वाच्या बँकामध्ये सोडण्यात आलेला आहे. आता बघा, मागच्या वेळेस शेतकऱ्याला मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांना शेतकरी मित्रांनो बघा लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते. त्यामुळे काही बँकांना बघा शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं बघा हे तुम्हाला जे काय बघा कन्फ्युजन आहे. आता बघा काही बँकांना बघा IFSC code नाही, तसेच अनेक छोट्या बँक मोठ्या बँकेमध्ये विलगीकरण आले आहेत. त्यामुळे सरकारनं फक्त या 12 बँकेची यादी अशा सिलेक्ट केलेली आहे, ज्यामध्ये पैसे सोडायचे सोडले झटपट पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ते 12 बँके कोणती आहे, जर त्या 12 बँकेपैकी जर तुमचं खातं ओपन असेल तर डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता बघा, अशा 12 बँकेची यादी सरकारने तयार केलेली आहे आणि या 12 बँकेमध्ये या 14 जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिली आहे पाहायला मिळत आहे. यासाठी बघा 2000 कोटी रुपयाचे चेक बँकेना महत्त्वाचे देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांना नमोचे 2000 रुपये जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्र बघा, PM किसानचे ज्याप्रमाणे शेतकऱ्याला पैसे जमा झालेले आहे त्याचप्रमाणे आता नमोचे सुद्धा 2000 रुपये शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा, मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मोठा निर्णय झालेला आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा PM किसानचे पैसे मिळाल्यानंतर या 2 या 3 दिवसात म्हणजेच की 5-6 दिवसात शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट बघा नमोचे सुद्धा पैसे जमा होत असतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते 1 तासामध्ये तुम्हाला namo shetkari महासन्मान निधीचा 8वा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यात आता वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कोणकोणते शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक पाहायचं आहे. बघा, PM किसानचे लाभार्थी आता त्यांच्या यादी बँकेनं देऊन टाकलेली आहे, कारण की शेतकरी मित्र बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी महत्त्वाचं पत्रकार परिषदेत आता निर्णय घेतलेला आहे. आता PM किसानचे पैसे मिळाल्यामुळे शेतकरी बघा नमोच्या आठव्या हप्त्याची वाट पाहत आहे. आता बघा, तुम्हाला PM किसानचा 21 हप्ता मिळाला का? बघा, जर तुम्हाला मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे. पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यात जशी प्रकारे PM किसानचे 2000 रुपये आले त्याचप्रमाणे बघा सेम टू सेम नमो शेतकरी योजनांचे 2000 आज पहिल्या दिवशीच 14 जिल्ह्याचा वाटप करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे? आता बघा काही जिल्ह्यात निवडलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पहिल्या टप्प्यात या 14 जिल्ह्याची लिस्ट सांगण्यात आलेली आहे. त्यामध्ये खालील जिल्ह्याचा समावेश आपण केलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र आहे. बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये आता शेतकरी मित्रांनो बघा 37 शेतकरी हे पात्र राहणार आहे. तसेच बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा 38 लाख शेतकरी पात्र राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा शेतकरी मित्रांनो म्हणजेच की 37 लाख शेतकरी पात्र आहे व तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये 42 लाख शेतकरी पात्र आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा 33 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो 16 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा बीड जिल्ह्यामध्ये 25 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघा 25 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा लातूर जिल्ह्यामध्ये 24 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यांची यादीसुद्धा सरकारने पाठवलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा जालना जिल्ह्यामध्ये बघा 19 लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा 18 लाख परभणीमध्ये शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्र बघा 27 लाख शेतकरी बघा यवतमाळ जिल्ह्यात पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा 16 लाख शेतकरी हे धाराशिव जिल्ह्यात पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच बघा 94 लाख शेतकरी हे पुण्यात जिल्ह्यात ठरवण्यात आलेले आहे. बघा सर्वप्रथम सर्वात जास्त शेतकरी पुणे जिल्ह्यात पात्र ठरण्यात आलेले आहे. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्र बघा आता 18 लाख शेतकरी हे पात्र ठरलेले आहे. आता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हायला यासाठी आता कोणत्या कोणत्या बँक निवडलेल्या आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्र बघा Kotak Mahindra bank, HDFC bank, Indian bank, Axis bank, ICICI bank, Yes bank, bank of India, Maharashtra bank, बघा पोस्ट ऑफिस बँक आणि बघा SBI म्हणजेच की त्याला स्टेट बँक ऑफ इंडिया असं म्हणतात. या निवडीक बँकांना यादी देण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये लवकरच पैसे सोडले जाणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, परंतु नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुम्ही अटी व पात्रतानुसार या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वर्षातला उत्पादन 2.5 लाखापेक्षा आतच असेल त्यांनाच हा हप्ता मिळू लागणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यामुळे PM किसानचा हप्ता मिळवणंही नमोचा हप्ता ना येण्यासाठी शक्यता आहे. हे पैसे घेण्यासाठी आधार कार्ड बँकेला लिंक असणे आवश्यकता आहे. जर आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर पैसे मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा आज सकाळपासूनच रात्रीच्या 10 वाजेपर्यंत कधी बी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमच्या बँकात पैसे जमा झाले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.